आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शहरातील श्री माहेश्वरी प्रगती मंडळातर्फे सालाबादप्रमाणे श्रावण मास निमित्तानं श्री क्षेत्र सटाणा ते श्री क्षेत्र दोधेश्वर पर्यंत कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. कावड यात्रेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदविला होता. बालाजी मंदिरात महादेवाची पूजा मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात येऊन शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. श्री क्षेत्र दोधेश्वर येथे पोहोचल्यानंतर महादेवाला पर्जन्यवृष्टी होण्यासाठी कावडधारींच्या हस्ते जलाभिषेक करण्यात येऊन समाज बांधवांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तदनंतर मंडळातर्फे भजन, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम घेण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माहेश्वरी प्रगती मंडळाचे अध्यक्ष विजय उर्फ बाळासाहेब भांगाडिया, उपाध्यक्ष गोविंद सोनी, कोषाध्यक्ष कैलास तोष्णीवाल, सचिव आशिष हेडा, डॉक्टर अनिल सोनी, डॉक्टर जीवन झंवर, मानकलाल भांगाडिया, महेंद्र भन्साळी, पन्नालाल जाजू, कमल किशोर भांगाडिया, राम अवतार भांगाडिया, संतोष तोष्णीवाल, दीपक भांगाडिया, दिलीप हेडा, संजय भांगाडिया, प्रतीक भांगाडिया, दिनेश भांगाडिया, डॉक्टर शशिकला सोनी, ममता भांगाडिया, सपना भन्साळी, धारिणी भांगाडिया, पवन भांगाडिया, विशाल नवगजा, प्रतीक जाजू, निखिल भांगाडिया सह सर्व पदाधिकारी, राजस्थानी परिवारातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजकुमार यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन माहेश्वरी प्रगती मंडळातर्फे आशिष छेडा यांनी केलंय. कावडधारींनी महादेवाचा जलाभिषेक केल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात सटाणा तालुक्यात पावसाचं आगमन झाल्यानं आनंद साजरा करण्यात येऊन बम बम भोलेच्या घोषणा देण्यात आल्या. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.